नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
अस्मितादर्श साहित्य संमेलनाचे उद्घाटन खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते. क्रांतीज्योती सावित्रीबाई यांच्या जयंतीनिमित्त सावित्र्यांच्या लेकींनी केल्या भावना व्यक्त. सलग दुसऱ्याही दिवशी अवकाळी पावसाची हजेरी. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये समस्येचा ऊत.
आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड येथे कैलासवासी हरिहरराव सोनुले साहित्य नगरी कुसुम सभागृह येथे आज बत्तीसवा अस्मितादर्श साहित्य संमेलनास सुरुवात झाली आहे. आज सकाळी साडेनऊ वाजता राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन झाले. नांदेड येथे कैलासवासी हरिहरराव सोनुले साहित्य नगरी कुसुम सभागृह येथे आज बत्तीसवा अस्मितादर्श साहित्य संमेलनास सुरुवात झाली. सकाळी साडेनऊ वाजता राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन झाले. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. मान्यवरांचं स्वागत स्वागत गीतानं करण्यात आलं. यावेळी संमेलना अध्यक्ष आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रपट दिग्दर्शक नागराज मंजुळे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलना अध्यक्ष प्राध्यापक फ मु शिंदे, एकतीसव्या अस्मितादर्श साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर कृष्णा किरवले, प्रसिद्ध समीक्षक डॉक्टर वसुदेव मुलाटे, डॉक्टर दादा मोरे, आमदार अमर राजूरकर, बी आर कदम, आनंद चव्हाण, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर करुणा जमदाडे, डॉक्टर विकास कदम यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक हडसनकर यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये अस्मिता स्मरणिकाचं प्रकाशन करण्यात आलं. अस्मितादर्श ज्येष्ठ लेखक पुरस्कार देऊन प्राध्यापक दामोदर मोरे, डॉक्टर डी व्ही जगतपुरिया व डॉक्टर छाया निकम व उषा अभोरे यांना अस्मितादर्श ज्येष्ठ लेखिका पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. संमेलनाचे उद्घाटक राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी या संमेलनात दुष्काळग्रस्त परिस्थितीवर प्रकाश टाकत त्यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे कारण शोधून त्यांना आत्महत्या करण्यापासून थांबवू शकतो. यावेळी दुष्काळाचा फटका मराठवाड्याला सर्वात जास्त बसला आहे, असे अशोक चव्हाण बत्तीसव्या अस्मिता दर्शन साहित्य संमेलनात बोलत होते.
आपल्यासमोर खरं आव्हान जे आहे दुष्काळाचं आज आहे, टंचाईचं आहे, सर्वाधिक फटका जो आज बसलेला आहे तो मराठवाड्याला मोठ्या प्रमाणावर, मराठवाड्यामध्ये होणारे साहित्य संमेलन आणि त्या साहित्य संमेलनामध्ये हा विषय मानव जातीच्या दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टीकडे कशा पद्धतीने आपण पाहिलं पाहिजे हा त्याचा मूलभूत भाग त्याचा झाला आहे.
साहित्यिक रसिक प्रेक्षकांना उद्याही या अस्मितादर्श साहित्य संमेलनाचा आनंद घेता येऊ शकतो. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा या प्रभागात समस्येचा ऊत आहे. या प्रभागामध्ये अनेक समस्येने मतदार त्रस्त झाले आहेत. फुटलेल्या गटारीतून घाण पाणी सर्रासपणे रस्त्यावर येत आहे. काही जणांच्या गटारीचे पाणी घरात सुद्धा घुसत आहे. या प्रभागातील या समस्या सोडवल्यास मतदार मतदान करतील अथवा मतदानावर बहिष्कार टाकतील असा पवित्रा येथील नागरिकांनी उचलला आहे. शिवाजीनगर प्रभाग पंधरा ब च्या पोटनिवडणुकीत माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या काँग्रेसच्या तिन्ही आमदारांसाठी प्रतिष्ठेची लढाई असलेल्या या प्रभागात काँग्रेसला बाहेरचा उमेदवार लादावा लागला, तर दुसरीकडे भाजपाने अन्य पक्षातून आयात केलेल्या उमेदवाराला पक्षाचे तिकीट बहाल केले. शिवसेनेने नवख्या उमेदवाराला उमेदवारी दिल्याने या प्रभागातील मतदारांची प्रचार सुरू होण्याआधीच निराशा झाली आहे. काँग्रेसची प्रतिष्ठा पणाला लावणाऱ्या प्रभागात बदलत्या समीकरणामुळे भाजपाच्याही अस्तित्वाची परीक्षा आहे. असं असतानाही आता शिवाजीनगर प्रभाग पंधरा ब च्या पोटनिवडणुकीत मतदारांची निराशा झाली आहे.
वार्ड प्रभाग क्रमांक पंधरा, आमच्या वार्डामध्ये एकही नगरसेवक येत नाही आणि खासदार आमदाराचा हा वार्ड आहे, हायफाय म्हणजे एरिया आहे आणि आमची एवढी बेकार अवस्था आहे ही, नाली भरलेले, गटर भरलेले, आमच्याकडे कोणी बघत नाहीत. आता वार्ड क्रमांक पंधराचा इलेक्शन आहे, पोटनिवडणूक आहे. आता नगर नगरसेवक आमच्याकडे पाया पडत येतील की आम्हाला मतदान करा, आम्ही काय म्हणून मतदान करा त्यांना?
आहे नाल्याचा खूपच त्रास आहे. नाल्या गच्च झाल्या, डेनीचा इतका लेकरं वास घेऊन घेऊन इतके बिमार पडायलेत की नाही, आमचे लेकरं दवाखान्यात ऍडमिट आहेत.
पालकमंत्र्याचा तीन नगरसेवक काय करायला ती?
नागरिकांनी बहिष्कार टाकलेला आहे आणि समजा आमच्या समस्या जर पूर्ण कंप्लीट नाही झाल्या तर आम्ही मतदान करणार नाही. बघा,
ड्रेनेज लाईन नाही, ज्याचे त्याचे गटारात तुंब भरून गेलेले आहेत.
आंबेडकर नगर भागात अनेक समस्या आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे ड्रेनेजची समस्या. ठिकठिकाणी ड्रेनेज फुटल्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. या फुटलेल्या गटारीतून घाण पाणी घरात साचत आहे. हे पाणी सर्रासपणे रस्त्यावर येत आहे. या भागातील लहान मुले आजारी पडत आहे. पुढील होणाऱ्या निवडणुकीत या प्रभागाच्या समस्या सोडवल्यास मतदान करू, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकू असा पवित्रा येथील मतदारांनी उचलला आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्ती वसलेले व वातानुकूलित असलेले
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज भारतीय स्त्री शिक्षणाच्या जननी स्फूर्ती नायिका ज्ञानाई सावित्रीबाई फुले यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी केली गेली. यांच्या जयंतीनिमित्त सर्वसामान्यांमध्ये सावित्रीबाई ह्या सर्वसामान्याचे ऊर्जा केंद्र ठरल्याची भावना व्यक्त होत आहे. तीन जानेवारी अठराशे एकतीस पासून दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव हे क्रांतीज्योती सावित्री यांचे आयुष्यमान देशासाठी आधुनिक जगण्याचा महामंत्र देणारे ठरले. समाजाचा विरोध झुंगारून सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली केली. सावित्रीच्या लेकी आज सर्वत्र संचार करत आहेत. सावित्रीबाईच्या कार्याचे स्मरण करायचे झाले की समस्त महिलांच्या मनात सन्मानाचे ऊर्जा केंद्र अशी भावना मनात उमटते. सावित्रीबाई यांच्या जयंतीनिमित्त व्यक्त झालेल्या काही सावित्रीच्या लेकींच्या भावना व्यक्त केल्या आहेत, त्याचा एक हा आढावा.
अजूनही तीनशे साडेतीनशे वर्ष होऊन गेले, महिलांसाठी संघर्ष चालू आहे, पण पाहिजे तसं यश या गोष्टींना मिळालं नाही. सावित्रीबाईंच्या स्वप्नातली महिलांची जी स्थिती होती ती निश्चितच आज आपण मिळवलेली नाहीये. महिला शिकायला लागल्या, कमवत्या झाल्या, पण माणूस म्हणून जगण्याचं सामर्थ्य, स्वत्व, स्वाभिमान अजूनही तिच्या वाटेला आले नाही नाहीये, हे दुर्दैवाने म्हणावं लागतं. म्हणजे समाजाने स्त्रीचं शिक्षण स्वीकारलं, तिचं पुढे जाणं स्वीकारलं, पण त्यासोबतच तिला जे काही स्वातंत्र्य मिळायला हवं, वैचारिक स्वातंत्र्य मिळायला हवं, ते अजूनही समाजाने स्वीकारलेलं नाही. महिला कुठेतरी दडपून जाताना दिसतात, अनावश्यक स्ट्रेस त्यामुळे येतो आणि मग काही चुकीच्या गोष्टी घडल्या की पुन्हा आज एक वेगळा प्रवाह समाजात दिसतोय की पूर्वीचंच बरं होतं, मुली शिकत नव्हत्या, बालविवाह होऊन जात होते, मग पुढचे प्रश्न निर्माण होत नव्हते. पण हे प्रश्न निर्माण होण्यासाठी सुद्धा पुन्हा स्त्रियांनाच जबाबदार धरल्या जातात आणि स्त्रियांनी सुद्धा हे बदल स्वीकारताना माझ्या काय जबाबदाऱ्या आहे, माझं काय कर्तव्य आहे, मला वाटतं याकडेही थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. निश्चितच स्त्रीमध्ये ते सामर्थ्य आहे.
शिक्षण मुलींना अजूनही मुलींना शिकवावं, शाळेत पाठवावं, याच्यासाठी सरकारला अजून योजना नव्या नव्या नव्याने पुन्हा पुन्हा योजना सादर कराव्या वाटतात, त्याचा अंमलबजावणी किती होते हा मुळात प्रश्न आहे. स्त्री कितीतरी मोठ्या प्रमाणात आज जवळजवळ साठ एक टक्के एव्हरेज देशातलं आपण घेतलं तर स्त्रियांचं, अशिक्षित स्त्रियांचं आणि मॅट्रिकच्या खाली लिहिता वाचता न येणाऱ्या स्त्रियांचं हे प्रमाण आहे. त्यांना अशिक्षित बेरोजगार आपल्याला म्हणावं वाटत नाही. कुठल्याही योजनेत सुशिक्षित बेरोजगारांच्या यादीत फक्त पुरुष बेरोजगारांचा आपण प्रामुख्याने गांभीर्याने विचार करतो. तर हा सगळा विचार फक्त सरकारनेच करावा असं नाही, कारण सरकार कुठं कुठं पुरणार आहे.
नांदेड शहरामध्ये अनेक भागात काल सायंकाळी जोरदार पाऊस पडला आहे. या पावसामुळे शहरातील अनेक भागात चिखल झाला आहे. खड्डेमय रस्त्यावर पाणी साचले आहे. दोन दिवसापासून पडत असलेल्या या पावसामुळे हवामानामध्ये गारवा निर्माण झाला आहे. अवकाळी पावसाचा सर्वदूर मारा झाल्यानंतर सकाळी धुके, दिवसभर ढगांनी व्यापलेले आकाश, अधूनमधून थंड वाऱ्याची झुळूक, कुठे पुन्हा पाऊस आणि वाढलेला गारवा असे हवामान बदलाचे नाना रंग आज नांदेड शहरात अनुभवले. नांदेड शहरात गेल्या दोन आठवड्यापासून थंडी मुक्कामी आहे. थंडीची तीव्रता वाढत जात असताना बुधवारपासून ढगाळ वातावरण निर्माण होऊ लागले आहे. नऊ वर्षाचा पहिला दिवसही या वातावरणात गेला. काल सकाळी, सायंकाळी आणि रात्री उशिरा बहुतांश भागात अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्या. तुरळक मध्य ते मुसळधार असे या पावसाचे स्वरूप होते. आज सकाळी नांदेड शहर धुक्याने दाटलं होतं. दिवसभर ढगाळ वातावरण कायम राहिले. अधूनमधून थंड वाऱ्याची ये जा सुरू राहिल्याने गारठ्यात चांगलीच वाढ झाली होती. या बदलत्या वातावरणामुळे आरोग्यावर अंशतः परिणाम होताना दिसत आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
अस्मितदर्श साहित्य संमेलनाचे उद्घाटन खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते. क्रांतीज्योती सावित्रीबाई यांच्या जयंतीनिमित्त सावित्र्यांच्या लेकींनी केल्या भावना व्यक्त. सलग दुसऱ्याही दिवशी अवकाळी पावसाची हजेरी. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये समस्येचा ऊत.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.